City News, वसा जनसेवेचा.
आरोग्य सेवेसाठी केंद्र सरकारच्या वतीनं देण्यात येणाऱ्या निधीचा उपयोग कार्यक्षमतेनं करून राज्य सरकारनं जनतेच्या आरोग्य समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन केंद्रीय आयुष, आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र राज्यात राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सुरू असलेल्या कामाचा आढावा सत्तावीस सप्टेंबरला केंद्रीय आयुष आणि आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी घेतला. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. आरोग्य मंत्रालयात झालेल्या या आढावा बैठकीला आरोग्य मंत्रालयाचे सहसचिव सौरभ जैन, संचालक हर्ष मंगला, महाराष्ट्र राज्याचे आरोग्य संचालक सोयम वायाळ, आरोग्य विभागाचे आयुक्त आणि अभियान संचालक श्रीरंग नाईक यांच्यासह अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या विविध योजनांचे सखोल मूल्यमापन, आर्थिक आणि भौतिक प्रगती, प्रमुख पायाभूत सुविधा, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत येणारे प्रकल्प, आयुष विभाग अंतर्गत येणाऱ्या योजना, राज्य सरकारचे औषधी खरेदी धोरण, आपत्कालीन सेवा आणि आरोग्य सेवा उपक्रमांतर्गत राज्यात नव्यानं सुरू करावयाच्या योजना या संदर्भात चर्चा करण्यात आली. केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्र राज्यात सुरू असलेल्या योजना प्रकल्पाच्या स्थितीची माहिती आयुक्त आणि मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिली. राज्य आणि केंद्र सरकारच्या मदतीनं राज्यात देशव्यापी आरोग्य सेवा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून चर्चा करण्यात आली आहे. आरोग्य अभियानाच्या उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी राज्यातील आरोग्य अधिकाऱ्यांनी परिश्रमपूर्वक काम करावे, असं आवाहन केंद्रीय आयुष, आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी यावेळी केलंय. City News Buldhana. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.